दरड व भूस्खलनग्रस्त नागरिकांच्या पुनर्वसनाची कामे तातडीने पूर्ण करा, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे आदेश. पाटण तालुक्यातील दरड व भूस्खलनग्रस्त 474 कुटुंबांची 151 तात्पुरत्या निवारा शेडमध्ये तात्पुरती सोय स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यांच्या पुनर्वसनाची शासनाने मंजूर केलेल्या घरकुलांची कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिलेत. पाटण तालुक्यातील सुरू असलेल्या विविध विकास कामाचा आढावा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतला. या आढावा बैठकींना जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार जोशी, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक निलेश गहने, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध, कार्यकारी अभियंता राहुल आहिरे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक रवींद्र आवळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पाटण तालुक्यातील दरड व भूस्खलनग्रस्त कुटुंबाची संख्या 546 आहे. या सर्व कुटुंबांना कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी घरकुले मंजूर करण्यात आले आहेत. यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. धावडे ते 79, काहीर 37, आंबेघर 30, गोकुळ तर्फ 8, चापेर 102 येथे कामे सुरू आहेत. ही सर्व कामे गतीने पूर्ण करावीत. देशमुखवाडी येथील 192 घरकुलांचे काम पावसाळ्यानंतर त्वरित सुरू करण्याचे आदेशही पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला दिलेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.